नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या लोकांचे 1 सप्टेंबर पासून राशन होणार बंद, आताच करा हे दोन कामे. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, देशभरातील गरजू नागरिकांना शासनाकडून मोफत अन्नधान्य पुरवण्यात येत आहे. कोरोना काळापासून गरजू लोकांना मोफत राशन वाटप केले जात आहे, परंतु काही लोक या योजनेचा अनधिकृतपणे लाभ घेत असल्याची बाब उघडकीस आली आहे. याबाबत शासनाने कठोर भूमिका घेतली आहे. जे लोक राशन कार्डसाठी अपात्र असताना देखील या योजनेचा लाभ घेत आहे त्यांच्यावर आता कारवाई करण्यात येणार आहे. त्यांची राशन कार्डे कायमस्वरूपी बंद होणार आहेत. मित्रांनो, शासनाच्या नियमानुसार ज्यांच्याकडे 100 चौरस मीटरचा प्लॉट किंवा फ्लॅट किंवा दुकान, चारचाकी वाहन, ट्रॅक्टर आहे, तसेच ज्यांच्याकडे शस्त्र परवाना आहे अशा लोकांना राशन दिला जाऊ शकत नाही. तसेच ग्रामीण भागात ज्यांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2 लाखापेक्षा जास्त आहे व शहरी भागात ज्यांच्या कुटुंबाचे उत्पन्न 3 लाखापेक्षा जास्त आहे अशा लोकांनाही राशन दिलं जाऊ शकत नाही. मित्रांनो, या नियमाची पूर्तता न करणाऱ्या नागरिकांनी आपले राशन कार्ड तहसील कार्यालयात सुपूर्द करावे असे आवाहन करण्यात आले आहे. जर त्यांनी राशन कार्ड सरेंडर केले नाही तर पुरवठा विभागाकडून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे. मित्रांनो, अपात्र असणाऱ्या नागरिकांकडून ज्या तारखेला ते अपात्र ठरले असतील त्या तारखेपासून राशनाची रक्कम 29 रुपये प्रति किलो या दराने वसूल केली जाणार आहे. मित्रांनो, शासनाच्या या नव्या निर्णयामुळे विशेषतः गरजू नागरिकांबाबत काही प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यामुळे या निर्णयाची सविस्तर माहिती जाणून घेणे महत्त्वाचे आहे. राशन कार्ड धारकांना मोफत राशन वाटप. कोरोना संसर्गात काळात शासनाने गरजू नागरिकांना मोफत राशन पुरवले. कोरोनापूर्वी शासनाने गरजू नागरिकांना स्वस्त भावात राशन पुरवले जात होते, परंतु या दरम्यान काही लोक या योजनेचा अनधिकृतपणे लाभ घेत असल्याची माहिती समोर येत होती. जनतेच्या कल्याणार्थ शासनाने गरजू नागरिकांना मोफत राशन पुरवल्याचे स्वागतार्ह निर्णय घेतले, मात्र काही लोकांनी या मोफत राशनाचा अनधिकृतरित्या लाभ घेतल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे शासनाने या अनधिकृत लाभार्थ्यांना कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई होणार. शासनाच्या नियमानुसार ज्यांच्याकडे 100 चौरस मीटरचा प्लॉट, दुकान, चारचाकी वाहन इत्यादी काही गोष्टी आहेत किंवा त्यांचे उत्पन्न जास्त आहे अशा लोकांवर कारवाई करण्यात येणार आहे. कारण मित्रांनो, गरजूंना मिळणाऱ्या मोफत राशनाला संधी देऊन घेणाऱ्या काही लोकांवर शासनाकडून कारवाई होणार आहे. याद्वारे गरजू व्यक्तींना मिळणाऱ्या याप्रमाणे संरक्षण मिळाले असून ही बातमी देशातील राशन कार्ड धारकांसाठी मोठ्या प्रमाणात महत्त्वाची ठरणार आहे आणि लवकरात लवकर तुम्ही KYC करून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.